मुंबईतील एम सी एच्या वतीने sharad pawar यांच्या नावाने स्टँडचे नामकरण करण्यात आले. तसं sharad pawar आणि cricket यांचं नातं फार जुनं आहे. पण तुम्हाला माहित आहे का sharad pawar आणि क्रिकेटचा संबंध कसा आला? I C सीचं अध्यक्षपद sharad पवारांना कसं मिळालं? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. भारतीय क्रिकेटची पंढरी म्हणून मुंबईतील वानखेडे स्टेडियमची ओळख आहे. याच वानखेडे स्टेडियमवरील स्टँडला sharad पवारांचं नाव देण्यात आलं आहे. भारतीय cricket विकसित करणारे जे प्रशासक आहेत त्यांच्यामध्ये नेहमीच पवारांचे नाव हे अग्रणी आहे, कारण क्रिकेटच्या विकासासाठी त्यांनी काम केले आहे. I C C, B C C I, M C A अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. आज ज्या पातळीवर cricket आपल्याला पाहायला मिळतंय त्यामध्ये sharad pawar यांचं अतिशय मोठं योगदान आहे. परंतु I C सीचे अध्यक्षपद मिळवून देण्यासाठी sharad पवारांना त्यावेळी पाकिस्तानने मदत केली होती. sharad पवारांचं आत्मचरित्र लोक माझे सांगाती या पुस्तकात याबाबत उल्लेख करण्यात आला आहे. बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांनी एक स्टेडियम उभं केलं आणि गरवारे क्लब हाऊस देखील सुरू केलं. क्लब असल्यामुळे त्याची स्वतंत्र सदस्य नोंदणी सुरू करण्यात आली. मुंबईत वेगवेगळ्या cricket क्लबचे अध्यक्ष मुंबई cricket असोसिएशनचे सदस्य असायचे. गरवारे क्लब हाऊसची नोंदणी मोठ्या प्रमाणात झाली. शिवाय त्यांना मुंबई cricket असोसिएशनची मेंबरशिप देखील मिळाल्याने त्यांचे वजन वाढले. शेषराव वानखेडे गेल्यावर गरवारे क्लबची मंडळी संख्याबळाच्या आधारावर मुंबई cricket असोसिएशनचा ताबा घेतील अशी भीती व्यक्त केली जाऊ लागली. तसंच गरवारेची मालकी नक्की कोणाची असा प्रश्न देखील निर्माण होऊ लागला आणि तो वाद चिघळला. मग तो न्यायालयात गेला. दोन्ही संस्थांनी दरवर्षी दीड ते दोन कोटी रुपये कोर्टबाजीत घालवायला सुरुवात केली. त्यावेळी sharad पवारांना मध्यस्थी करण्याची विनंती करण्यात आली. sharad पवारांनी मान ठेवून मध्यस्थी केली आणि अध्यक्षपदाची निवडणूक लढवली. त्यावेळी गरवारे क्लबमध्ये शिवसेनेचा दबदबा होता. पवारांनी छगन भुजबळांविरोधात निवडणूक लढवली आणि जिंकूनही दाखवली. त्यावेळी छगन भुजबळ शिवसेनेचे महापौर होते. अध्यक्ष झाल्यानंतर पवारांनी न्यायालयातील प्रक्रियेतून दोन्ही संस्थांना बाहेर काढलं. दोन्ही संस्थांमधील वाद देखील मिटवला आणि ते एम सी एचे अध्यक्ष झाले. अशा प्रकारे पवारांची स्थानिक क्रिकेटमध्ये एंट्री झाली. आता sharad पवारांचं नाव पाकिस्तानने I C C अध्यक्षपदासाठी कसं दिलं? तर विश्वकरंडकाच्या सामन्याचे आयोजन भारतात करण्याची इच्छा होती, परंतु त्यासाठी बी सी सी आय मध्ये असणे गरजेचे होते असे पवारांना वाटले. त्यानुसार पवार बी सी सी आय वर गेलेही. तिथून ते I C C म्हणजेच इंटरनॅशनल cricket काउन्सिलचे सदस्य देखील बनले. जगमोहन दालमिया यांचा काळ वगळला तर I C C वर कायम इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड यांचंच वर्चस्व असायचं.
हे समीकरण मोडण्यासाठी बांगलादेश, श्रीलंका, वेस्ट इंडिज, पाकिस्तान आणि दक्षिण भारत इथल्या cricket संघटनांशी पवारांनी चांगले संबंध बनवले. आशियाई देश आणि अन्य काही देशांच्या मदतीने नवा गट तयार केला आणि त्यावर I C सीच्या अध्यक्षपदासाठी पाकिस्तानने शरद पवारांच्या नावाचा प्रस्ताव दिला. त्यानंतर सगळ्या आशियाई देशांनी त्याला पाठिंबा दिला आणि एक जुलै दोन हजार दहाला पवार I C सीचे अध्यक्ष बनले. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.